पासून रोज मी दोन दोन तीन तीन कार्यक्रम करतो, फार थकून जातो. रात्री 12, 2, 3, 1 वाजता मी जातो घरी. तसा रात्री मी उंब्रजला माझं व्याख्यान होतं आणि 3 वाजता घरी पोहोचलो. पहाटे 5 वाजता मला इथे येण्यासाठी निघावं लागलं. संतांनी दिलेली शिकवण आणि महापुरुष विचार आपण या माध्यमातून आता आपल्या अंतकरणामध्ये साठवणार आहोत. एक आदर्श पिता, एक आदर्श आजोबा, एक आदर्श सासरा, एक आदर्श भाऊ, एक आदर्श शिक्षक, एक आदर्श मुख्याध्यापक, अशी आदर्शांची माळच जणू त्यांच्या गळ्यामध्ये घातली गेली. असा एक पिता, असा एक बंधू. अथक परिश्रम केले आमच्या डॉक्टर साहेबांनी. डॉक्टरांना वाटत होतं की माझा बाप अजून काही वर्ष जगावा. आता रडायचं नाही बरं. तुमचं सांत्वन करायला तालुक्यातून किती माणसं आली तुम्ही उठून पाहाल तर तुमच्या बापाची, तुमच्या सासऱ्याची कीर्ती काय होती, त्यांचं नाव काय होतं ते तुम्हाला कळेल. राजकीय क्षेत्रातला असा एकही व्यक्ती घरी थांबला नाही, इथपर्यंत आला तुमचं सांत्वन करायला. तुम्ही आता रडून आता आपल्या बापाच्या, आपल्या सासऱ्याच्या, आपल्या आजोबाच्या आठवणी ज्या आपल्या उराशी आपण बांधून ठेवलेल्या आहेत, त्या आठवणीतून पुढे आपल्याला जगायचंय. सामाजिक, धार्मिक, कौटुंबिक नातं जे जोडलं होतं ना, ते नातं असंच आपल्याला चालू ठेवायचंय. कारण संतांनी आम्हाला सांगितलं, ना तरी उदय असतो अपैसे, नेहमी होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य या जगी. या पृथ्वी तलावर जो जो सजीव म्हणून जन्माला येतो ना, त्याला एक ना एक दिवस मरावंच लागतं या निसर्गातून. भगवान गौतम बुद्ध म्हणतात की ज्या पंच उपादान स्कंदातून आपला जन्म होतो, त्या पंच उपादान स्कंदामध्ये आपल्याला एक ना एक दिवस जावंच लागतं. मग मृत्यू हे पाहत नाही तुम्ही किती धनवान आहात, किती रूपवान आहात, किती गुणवान आहात, तुमच्याकडे किती संपत्ती, हे मृत्यू पाहत नाही. पण प्रत्येकाला मृत्यू मात्र येतो. मग हे जर खरं असेल की आपल्याला मृत्यू येणार आहे, भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं, अनिशावत संखारा उप्पाद वै धम्मिनो उपजित्वा निरुजंती ते संग उपसम सुखो. या पृथ्वी तलावरचे सगळे संस्कार हे अनित्य आहेत. हे सांगणारे सगळ्यात आधी म्हणजे तथागत सम्यक संबुद्ध. मग ज्याने त्यांनी जसं जसं आपल्या आकलनाप्रमाणे या पृथ्वी तलावरच्या मानवाला सांगण्याचा प्रयत्न केला. 16व्या शतकात तुकाराम महाराज म्हणाले, जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाकमी शपथ घेऊन सांगतो रे पुन्हा जन्म नाही. 12व्या शतकात ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, उपजे ते नासे, नासे ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परभ्रमीचे गा. इथं जे जे काही उपजणार आहे त्या प्रत्येकाचा एक ना एक दिवस अंत होणार आहे.
10व्या शतकात संत कबीर म्हणाले, माटी का एक नाग बना के पूजे लोग लुगाया, जिंदा नाग जब घर पे निकले ले लाठी धमकाया, जिंदा बाप को कोई ना पूजे मरे बाद पूजवाया, मुट्ठी भर चावल को लेके कौवे को बाप बनाया. पण त्याही पेक्षा 2500 वर्षापूर्वी बुद्ध सांगून गेलेले अनिच्चा वत संखारा, या पृथ्वी तलावर नित्य असं काहीच नाही, सारं नित्य आहे. आणि हे जर आपल्याला तर संतांनी आपल्याला फार चांगल्या चांगल्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. संत म्हणाले, मरणाआधी सावध व्हावे, कीर्ती करुणी मरावे. आता काय ना अजूनही ते कळत नाही, हा भाग वेगळा. संतांनी सांगितलं मला, मरणाआधी सावध व्हा. जन्माला येताना जो श्वास तुम्ही बरोबर घेऊन येता आणि मरताना जो श्वास तुमच्या शरीरातून जातो, नुसता मुर्दा नुसतं धड जमिनीवर पडलेलं असतं. आता काही काही माणसं जिवंतपणी नातीगोती सांभाळत नाही, भाऊ भावाशी भांडतो, सासू सुनाशी भांडते, सासरा जावई याचं भांडण होतं, काही ना काही कारणास्तव. मानवी मूल्यांच्या कल्पना ज्या संतांनी आणि महापुरुषांनी आम्हाला सांगितल्या, सारं जीवन त्यांनी व्यतीत केलं आणि केंद्रबिंदू होता केवळ माणूस. म्हणूनच बुद्ध म्हणाले ना 2500 वर्षापूर्वी, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागले पाहिजे. आता अजूनही काही माणसं माणसासारखे वागत नाहीत, तो भाग वेगळा. मग हे सारं करत असताना डॉक्टरांनी अथक परिश्रम केले की आपला बाप जसा आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये यापूर्वी वागत होता, वावरत होता, त्यापूर्वी हा आपला बाप कायमस्वरूपी आपल्या सोबत असावा म्हणून खूप प्रयत्न केले. आणि घेऊन जात नसत, आई सोबत, पत्नी सोबत, मुलं सोबत, जिथं जाईल तिथं सारा परिवार. आमचे दादा वाचले पाहिजेत. आजपर्यंत दादांनी हसतमुखाने जो हा संसार हा असाच कायमस्वरूपी पुढे टिकत राहावा अशी त्यांची कल्पना मनामध्ये किंबहुना असावी. पण निसर्गाचे काही नियम आहेत ना, त्याच्या विरुद्ध आपल्याला जाता येत नाही. बुद्ध म्हणाले, कुणाला कधी कुठे आणि कसा मृत्यू येईल तुम्ही सांगू शकत नाही. तुम्ही हे सांगू शकाल, 10 वर्षांनी पोरीचं लग्न करील, 5 वर्षांनी बंगला बांधील, 2 वर्षांनी अजून काही नवी गाडी घेईल, पण हे कोणी सांगू शकत नाही मी कधी मरणार आहे ते. तुमच्या जन्माची कल्पना तुमच्या आईला 9 महिने अगोदर तिच्या उदरामध्ये येते, ती सांगत असते आपल्या आईला, लेकरांना, सगळ्यांना सांगते, मैत्रिणीला, गावकऱ्यांना, माझ्या पोटामध्ये अंकुर वाढतो, ह्या माझ्या पोटी काहीतरी मुलगा मुलगी जन्माला येणार आहे. हे 9 महिने अगोदर तुमच्या आईला कळतं, पण मृत्यू मात्र तुम्हाला आणि मृत्यू कळत नाही तरी आमच्यातले गर्व जात नाही, तरी आमच्यातला अहंकार जात नाही. भगवान गौतम बुद्ध 2500 वर्षापूर्वी म्हणाले, तुला माणूस म्हणून चांगलं जगायचं असेल, तुला वाटत असेल ना की तुझ्या बाजूला उभं राहताना प्रत्येकाला आनंद व्हावा, तुझ्या बाजूला बसताना प्रत्येकाला आनंद व्हावा, तर एक काम कर, पाणातिपाता वेरमणी शिक्षापदं समाधियामी पासून तर सुरामेरे मज्जपमादठाना वेरमणी ठरव तुझ्या मनाशी. मी कुठल्या प्रकारची हिंसा करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी चोरी करणार नाही, मी काम वासनेपासून अलिप्त राहील, मी मद्यपादक पदार्थांचं सेवन करणार नाही. 2500 वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांनी तुम्हाला आणि मला सांगितलं, साऱ्या मानवजातीला सांगितलं. नाती ही जिवंतपणी जपायची असतात. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, बिर्लासारख्या हॉस्पिटलला अनेक दिवस ऍडमिट केलं, शेवटचा प्रयत्न त्यांनी जनरल हॉस्पिटलला करून पाहिला आणि ते सारं करत असताना हा आपला बाप आपल्या सोबतच असावा, या बापानं आपल्याला कधी सोडून जाऊ नये अशी मनामध्ये त्यांनी कल्पना जरी केली असली ना, तरी निसर्गाच्या नियमाविरुद्ध मात्र आपल्याला जाता येत नाही. कारण संतांनी आणि महापुरुषांनी जे आपल्याला मानवी मूल्य सांगितली ते आपण जशीच्या तशी आपल्या अंतःकरणामध्ये जर रुजवली नाही तर आपल्याला मानवी जीवनाचा अर्थच मुळी कळत नाही. आणि त्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा असेल तर एक गोष्ट आपण अंतःकरणामध्ये साठवली पाहिजे. दोन दिवसाचा तू या जगी पाहुना, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा. सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, खेळ निसर्गाचा सारा तुला ना कळे, दे रे सोडून मनीचा अहंपणा, बोल गर्वाचे कोरे कुणा. कुणाला सत्तेच्या पदाचा गर्व, कुणाला ताकदीचा गर्व, कुणाला सौंदर्याचा गर्व. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, अरे नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान सावध हो रे, क्षणाक्षणाला तुझं आयुष्य संपत चाललंय, कशाचा गर्व करतो? नुसताच म्हणतो मला लय ताकद आहे, मी चार पाच माणसांना संगतीच मारीन, आणि साठी झाले का मग म्हणतो कवाचा एकदा मरण मी, शरीरच साथ देत नाही. तरुणपणामध्ये बाई फार सौंदर्याला फार हे भुकेलेली असते, मी फार छान दिसते, मी फार छान दिसते. साठी झाली की मग तिला कळतं हे सौंदर्य क्षणिक होतं. ज्या सौंदर्याच्या जोरावर दुसऱ्याला आपण कमी लेखलं, ती चामडी अशी लोंबली, कानाने ऐकायला येत नाही, डोळ्याने दिसत नाही, नाकामध्ये शेंबूड येतो, मग आपल्याला कळतं जीवनाचा अर्थ काय आहे तो. जीवनाचा अर्थ कळून घ्यायचा असेल तर एखाद्या तुरुंगाच्या बाजूला दोन चार चक्रा मारून या, तुमच्यासारखी लय ताकदवान मंडळी आतमध्ये सजा भोगतात. एखाद्या हॉस्पिटलच्या बाजूला दोन चार चक्रा मारून या, तुमच्यासारखी ताकदवान असंख्य मंडळी आतमध्ये इलाज घेतात जगायचंय म्हणून. आणि लय जर तुम्हाला गर्व आला असेल तर एखाद्या स्मशानभूमीच्या बाजूला दोन चार चक्रा मारा, तुमच्यासारखी लाखाने तिथं मरून त्यांची राख झाली. मग जर तुमची राखच होणार असेल तर आपण कशाचा गर्व करतो? जिवंतपणी आपण आपली नातीगोती सांभाळली पाहिजे. मेल्यावर त्या मुर्द्याला किती हलवत बसलात ना, अरे बोल मी आलोय, अगं बोल मी आले, तो मुर्दा तुमच्याशी बोलणार नाही. जिवंतपणे त्या माणसाचं नातं जपा. मग तुम्ही कोणत्या पदावर असाल, शासकीय पदावर असाल, तुम्ही कोणत्या राजकीय पदावर असाल, तुम्ही सामाजिक क्षेत्रात असाल, धार्मिक क्षेत्रात असाल, जिवंत माणसावर प्रेम करायला शिका, कारण एक दिवस तुम्हाला मरावंच लागणार आहे. तर संतांनी सांगितलं ना, मरणाआधी सावध व्हावे. हे सगळं तुमच्या अंतःकरणामध्ये तुम्ही जेव्हा साठवाल ना, तेव्हा प्रत्येकाला तुमच्या बाजूला बसताना आनंद होईल. गुरुजींनी घरातून निघावं, वाड्यापर्यंत आपली बॅग घेऊन जावं, प्रत्येक माणसाशी आनंद. अहो त्यांची नातवंड, लेकीची लेकरं, लेकाची लेकरं नेहमी त्या मृत्यूच्या वेळेला मला सांगत होती की आमचा आजोबा नेहमी हसत असायचा, कधी त्याच्या चेहऱ्यावर आम्हाला दुःख दिसलं नाही. आजोबा नव्हता तो आमचा एक मित्रच होता, मित्रासारखा प्रत्येकाशी वागायचा आमचा आजोबा. आणि म्हणून आमच्या देवेंद्र दादांना वाटलं की नाही, माझ्या बापानं अजून काही वर्ष आमच्या सोबत घालवावी.
खूप प्रयत्न केले हो, मोठ्या मोठ्या दवाखान्यांपासून सगळ्या दवाखान्यांपर्यंत ते घेऊन गेले, पण शेवटी जिथून आपण आलो, ज्या पंच उपादान स्कंदातून आपला जन्म झाला, तिथं आपल्याला एक ना एक दिवस जावं लागतं. हा प्रत्येकाला मृत्यू जो आहे, त्या मृत्यूच्या आधी आपण आपलं जीवन हे चांगल्या प्रकारे कुशल कर्मानं जगलं पाहिजे, असे बुद्ध म्हणाले. ठरव तुझ्या मनाशी, तुला असं तुला वाटत असेल ना की तुझ्याबरोबर चांगल्या लोकांनी प्रत्येकाने चांगलं वागावं, तुलाही ते वागावं लागेल. आता काही काही भाऊ भावाचं नाव घेत नाहीत आणि मेल्यावर पकाटावं फोडी देत. काही काही बहिणी भावाचं नाव घेत नाही, मेल्यावर पकाटावं फोडी देत. मेल्यावर कायला यायचं मग? जर जिवंतपणे तुम्हाला गोडी नसेल माणसाची, ज्या संतांनी आणि महापुरुषांनी आम्हाला जीवनाची मानवी मूल्य सांगितली ती जिवंतपणे आम्हाला कळत नसतील तर मेल्यावर रडून काय फायदा आहे? जिवंतपणे ज्या माणसाकडे तुम्ही तोंड करून पाहिलं नाही, कधी प्रेमानं विचारलं नाही, त्या माणसाला चंदना जरी तुम्ही जाळला तरी तुमचं ते अंतकरणामध्ये असणारं तुमचं ते शत्रुत्वाचं नातं कधी खपत नाही ना, ते मनामध्ये राहून जातं ना. म्हणून जिवंतपणी नातीगोती सांभाळा. मेल्यावर मुर्दा हलवत बसला तरी मुर्दा तुमच्याशी बोलणार नाही. मग तो मुर्दा बोलणार नसेल तर प्रत्येक माणसाने कशी नाती जपायची? जिवंतपणी. ही जिवंतपणी नाती का जपायची त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा नावाचा एक तालुका आहे आणि त्या सिंदखेड राजा तालुक्यामध्ये 3 भाऊ आणि एक बहीण राहत होती, किंबहुना राहत आहेत. अजिबात बोलायचं नाही आता, आता फक्त माझं ऐकायचं. मी पहिलंच सांगत असतो, माझा तळतट, मग मी चिडलो का तुम्हाला राग येतो. मी 3 वाजता गेलोय वडगावला घरी, रात्री 3 वाजता उमरजला व्याख्यान देऊन 3 ते 5:30 2.5 तास झोपलोय. 5:30ला वडगाववरून निघालो तेव्हा मी इथं पोहोचलोय 7:30 वाजता. म्हणजे मी माणूसच आहे ना. का आलो मी? समाजापोटी असणारं आपलं उत्तरदायित्व निभावण्यासाठी समाजाची सेवा करायची संधी आपल्याला मिळते, कोणालाही मिळत नाही होती, ती आपल्याला मिळते आणि ती सेवा करायची संधी मला मिळाली म्हणून तुमच्यापर्यंत मी पोहोचलो. एवढी माणसं मला कधी मिळाली असती? संत तुकाराम महाराज म्हणतात, जे जे आपणाशी ठावे ते ते सकळांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, बुडती हे जन देखवे ना डोळा म्हणून कळवळा येत असे. का सांगायचं? खेड सारख्या शहरामध्ये एक 56 वर्षाचा नालायक माणूस 7 आणि 8 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतो, त्यांना पिंपामध्ये टाकतो, म्हणून हे समाजाला सांगायची गरज आहे आजही. 24-25 वर्षाचा एखादा युवक आमच्या युवतीला कॉलेजमधून घरी सोडून म्हणून सांगतो आणि उसात नेऊन बलात्कार करून पाण्यामध्ये फेकून देतो. ही दुर्बुद्धीची माणसं जी जन्माला आलेत ना, यांच्या डोक्यामध्ये हे संतांचे आणि महापुरुषांचे चांगले विचार आहेत, म्हणून आपण हे सगळं करत असतो. आता हे प्रवचन काय मेलेले माणूस ऐकणार आहे का? हे जिवंत माणसांसाठी आहे.
टीव्हीला एखादा हिरो येतो, विमलची पुडी फोडितो, तोंडात टाकीतो, तो फक्त रिकामी पुडी तोंडात टाकतो आणि 1 कोटी रुपये जाहिरातीचे घेतो आणि बंगला बांधतो. आमचं कार्ट मरस्तवर इमल खातं ते आणि 1 कोटी कॅन्सरला घालून हे मरून जातं. काय घ्यावं आणि काय घेऊ नये हे आपल्या बुद्धीला पटलं पाहिजे ना. मग हे जर आपण जीवनामध्ये समजू शकलो नाही, अख्खं आयुष्य घालवलं संतांनी महापुरुषांनी आपल्या उद्धारासाठी. म्हणून काही मुद्दाम बापांची उदाहरणं तुम्हाला या निमित्ताने मी देऊन जाणार आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, पण त्या कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. इतिहासातली काही उदाहरणं आपण जर पाहिली, आदर्श बाप नावाची, हा एक आदर्श बाप आपल्याला सोडून गेला. पाठीमागं सगळंच कुटुंब आदर्श आहे त्यांचं. कुटुंबामध्ये कुणाला व्यसनं नाहीत, व्यसनं आहेत माणसाशी प्रेम करण्याची, माणसाला माणुसकी देण्याची, ही व्यसनं मात्र त्या परिवाराकडे आहेत. काय घ्यावं त्या परिवाराकडून? गेलेल्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यामध्ये जे काही सत्कर्म केलं, ते जसे प्रत्येक माणसाबरोबर वागले, त्या परिवारानं असंच पुढे चालू राहावं. तहानलेल्याला पाणी द्यावं, भुकेलेल्याला अन्न द्यावं, प्रत्येक माणसाची विचारपूस करा. काय पाहिजे धन दौलत आपल्याला? 100 माळ्याची बिल्डिंग जरी तुम्ही बांधली, तिचे मालक झालात, हजारो एकराचे जरी तुम्ही मालक झालात, तरी तुम्हाला जाळायची जागा सरकारी स्मशानभूमी. तुमच्या जमिनीत तुम्हाला जाळलं जात नाही, तुमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा तुम्हाला जाळलं जात नाही. उपजला प्राणी न राहे संसारी, संत म्हणाले, उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ उषा, पाहतो उंदीर घेऊन जाये बोका, तैसा काळ लोका नेतसे. एखादा बोका उंदराची शिकार करायला टपून बसून टपकन कसा उंदीर पकडतो, तसा काळ तुम्हाला कधी घेऊन जाईल ना हे तुम्ही सांगू शकत नाही. कशाचा अहंकार, कशाचा गर्व करतो आपण? आणि गर्वच करायचा असेल तुम्हाला तर जरूर गर्व करा. याच आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर एक शिवबा नावाचा राजा जन्माला येतो. इथं 18 पगड जातीच्या मावळ्यांना, या प्रत्येक माणसाला एकामेकाची जात कळू नये म्हणून मावळाही संबोधतो. आणि मावळा संबोधत असताना असं काही स्वराज्य निर्माण करतो की साऱ्या जगाला त्याला सलाम करा वाटतो. त्या पुण्यात आमचा जन्म झाला याचा गर्व करा. बाकीचे गर्व सरणावर जळाल्यावर संपले. गर्व करा ज्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी इथल्या बहुजनांना शिक्षणाची दारं खुली करायला अथक परिश्रम केले आणि आमच्या महिला शिकल्या. पूर्वी नवरा मेला का बाई.